भूमाता दिंडी मोर्चा, उदयनराजे श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धा यांसारखे अनेक उपक्रम राबवून संग्राम बर्गे यांनी सातारा शहरातील मोठा युवा वर्ग एकत्रित केलाय. तसेच तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी भव्य असे रोजगार मेळावे आयोजित केले. यामुळे अनेक कुटुंबांना आधार मिळालाय. कोणत्याही राजकीय पदावर नसताना छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे पाठपुरावा करून विलासपूर, गोळीबार या भागांमध्ये कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली. सातारा शहरातील अनेक गरीब आणि गरजवंत कुटुंबांना शासकीय कागदपत्रे मिळवण्यास मोठा हातभार लावलाय. कोविड यासारख्या महामारीमध्ये पक्ष राजकारण विसरून कोविड डिफेन्स सारखा ग्रुप स्थापन केला. या माध्यमातून कोरोनाग्रस्त रुग्णांना मदतीचा हात असेल, त्याचबरोबर गरजवंत कुटुंबांना धान्य, फळे, भाजीपाला वाटप करून राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणुसकीचा धर्म संग्राम बर्गे यांनी पाळलाय. सातारा शहरासोबतच राज्यभरात युवकांची मोठी फळी संग्राम बर्गे यांनी उभी केली. छत्रपती उदयनराजे भोसले यांचे निष्ठावंत असणारे शिलेदार गेल्या अनेक वर्षापासून सातारा शहरातील सामान्य नागरिकांचे प्रश्न आवर्जून सोडवत असल्याने संग्राम बर्गे यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून घोषित करण्यात यावं अशी मागणी साताऱ्यातील जनतेकडून होत आहे.